नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सक्रिय सभासद सन्माननीय विश्वास मुन्ना वाघसकर, कैलासराव मोहिते सर, कैलासराव बोनेकर सर यांचा वाढदिवस आज रोजी भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्रीमान संजयजी सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली हास्य क्लब मोठ्या उत्साहात पार पडला. श्रीमान संजयजी सपकाळ साहेब यांनी सन्माननीय विश्वास मुन्ना वाघसकर, कैलासराव मोहिते सर, कैलासराव बोनेकर सर यांचा परिचय व त्यांचे सामाजिक कार्य व ग्रुपसाठी योगदानाबद्दल सविस्तर माहिती सांगितली. विश्वास मुन्ना वाघसकर यांचा सत्कार ग्रुपचे सदस्य सन्माननीय प्राध्यापक बोनेकर सर यांच्या हस्ते श्रीफळ व पुष्पगुच्छ, प्राचार्य मोहिते सर यांच्या हस्ते कैलासराव मोहिते सर यांचा सत्कार ग्रुपचे सदस्य सन्माननीय सचिन शेठ चोपडा यांच्या हस्ते श्रीफळ व पुष्पगुच्छ, सन्माननीय रमेशराव वराडे साहेब यांच्या हस्ते कैलासराव बोनेकर सर यांचा सत्कार ग्रुपचे सदस्य सन्माननीय हभप अनावडे महाराज यांच्या हस्ते श्रीफळ व पुष्पगुच्छ सन्माननीय दिलीपराव ठोकळ मेजर यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आला व विश्वास मुन्ना वाघसकर, कैलासराव मोहिते सर, कैलासराव बोनेकर सर यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले व सर्व सन्माननीय सभासदांनी विश्वास मुन्ना वाघसकर, कैलासराव मोहिते सर, कैलासराव बोनेकर सर यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री रमेशराव वराडे, सचिन शेठ चोपडा, दिलीपराव ठोकळ मेजर, हभप ज्ञानेश्वर अनावडे महाराज, रतन शेठ मेहेत्रे, सुधीर कपाले, दीपक घाडगे, दिलीप शेठ गुगळे, सर्वेश सपकाळ, पत्रकार जहीर सय्यद, अशोकराव पराते, सुभाष पेंडुळकर, संजय भिंगारदिवे, अशोकराव लोंढे, शिरीष पोटे, अविनाश जाधव, विकास भिंगारदिवे, सरदार सिंग परदेसी, विठ्ठल राहीज, प्रकाश देवलाळीकर, विलासराव तोत्रे, शिवशंकर साळुंके, अभिजित सपकाळ, संतोष हजारे, जालिंदर अळकुटे, अविनाश पोतदार, शेषराव पालवे, अनिलराव सोळसे, दिलीप शेठ मेहतानी, बाबासाहेब नागपुरे, राजू कांबळे, जालिंदर अळकुटे, नवनाथ वेताळ, सखाराम अळकुटे, कुमार धतुरे, दीपकराव अमृत, पोपटराव लिपाने, अजय देवतरसे, विजय महाजन सर, सुंदरराव पाटील, रामनाथ गर्जे, नामदेवराव जावळे, योगेश चौधरी, सुनील कसबे, सीताराम परदेसी आदी हरदिन ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.
सदस्य, सर्वांना हसतमुख ठेवणारे, सर्वांशी हसून खेळून राहणारे विश्वासराव मुन्नाभाई वागसकर. खरं तर त्याचं नाव विश्वास आहे, परंतु मुन्ना म्हणून आपल्या सर्व भिंगारमध्ये परिचित आहेत.
मुन्नाच्या संदर्भात सांगायचं म्हणल्यानंतर सर्वांचा विश्वास संपन्न करणारे आणि सर्वांबरोबर हसून खेळून राहणारे असे मुन्ना आपल्या ग्रुपमध्ये आल्यापासून त्यांचं फ्रेशनेस वाढलं, त्याचप्रमाणे त्यांचं ॲक्टिव्हिटीज देखील वाढल्या. त्याबद्दल आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं त्यांना आपल्या ग्रुपच्या तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझा जय महाराष्ट्र. आज हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून माझा जो वाढदिवस साजरा होत आहे, तर खरं तर या गोष्टीचं फार मोठं श्रेय संजय भाऊला जातं. त्यांनी मला काल रात्री 12 वाजता तर रिमाइंड केलंच केलं, परत सकाळी 5:30 वाजता परत फोन केला आणि त्यांनी मला काल ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिल्या. काल आपला ग्रुप खरंच म्हणजे कौतुक करण्यासारखा ग्रुप आहे. संजू भाऊने मध्यंतरी त्यांच्या सर्वेचा जो बर्थडे केला होता, गोरगरीब लोकांना जे ब्लँकेट वगैरे वाटपलं होतं, त्याचं मला फार कौतुक वाटलं होतं. मी हा विषय आमच्या घरी सुद्धा सांगितला होता की वाढदिवस असावा तर असा, तर त्यावेळेस ना मला फार कौतुक वाटलं. परत दुसरी गोष्ट अशी की मी पण आता 2025चा संकल्प असा केला की हरदिन मॉर्निंग ग्रुपमध्ये 100% योगदान द्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमच्या बंधूचे मित्र व माझे हितचिंतक जालिंदर आळकुटे हे म्हणले होते की बुवा चांदवीच्या मालावर बर्थडे व्हायला पाहिजे, डीजे लावला पाहिजे, राज साहेब ठाकरे आले पाहिजे. तर पुढच्या वर्षी जालिंदर आळकुटेच्या आपण या सगळ्या इच्छा पूर्ण करू. पुनश्च एकदा सर्वांना माझा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज म्हणजे आता आमच्या आयुष्यातला प्रथमच हा सन्मान होत आहे आणि तो या ठिकाणी होत आहे. वैशिष्ट्य असं की या ठिकाणी आता आपण भिंगारचे नागरिक आहात. गुरु नानकांचं पवित्र स्थान, रोकडेश्वराचं पवित्र स्थान आणि पवित्र स्थानाशेजारीच गोपालकृष्णाचं पवित्र स्थान, अशा पवित्र समशर नावाच्या योद्ध्याचं स्थान आणि मग अशा प्रकारच्या पवित्र वातावरणामध्ये हरदिन ग्रुप काम करीत आहे. खूप आनंद वाटतो. वास्तविक हरदिन ग्रुपची व्याख्या मला वेगळी वाटते. हर म्हणजे सदैव, नेहमीच, कायम तत्पर असलेला ग्रुप. र म्हणजे रवी किरणासारखा तेजस्वी असलेला ग्रुप, दिवसभर रात्रंदिन कष्ट करणारा, लोकांसोबत रमणारा असा ग्रुप, नेताची पालवी सतत चमकवणारा हा ग्रुप, नयनरम्य असा ग्रुप. या ग्रुपने अर्थात या ग्रुपची रोज माहिती घेतो मी. संजय रोज आम्हाला त्या व्हॉट्सअपवर माहिती टाकतो ना, त्या रोज माहिती घेतो. पण कधी जायचं, केव्हा जायचं, कुठे जायचं, शेवटी आता आमचं वय झाले. आत्ताच यांनी सांगितलं की जीवन एक क्षणिक आहे, जीवन एक क्षणिक आहे ना, त्या क्षणिक जीवनामध्ये बरोबरची सगळी साथ संगत तुटत चाललेली, तुटत चाललेली. तसं आम्ही जीवनात कमावलं बी आणि जीवनात गमावलं बी, हे महत्वाचं आहे. जीवनामध्ये गमावलं भरपूर आणि कमावलं भरपूर, परंतु आज या ठिकाणी आपण जे प्रेम दिलं, आपुलकी दिली, स्नेह दिला, माया दिली, ममता दिली, ही निश्चितच चांगली आहे. आपण सामाजिक बांधिलकी करता आणि सगळे माणसं क्रीम आहेत, सगळे दर्दी माणसं आहेत. संजीव फक्त आमचा नाम मात्र आहे, म्हणजे वस्तुस्थिती आहे, म्हणजे त्याला सहकार्य करणारी माणसं अंतःकरण करतात, मनापासून करतात जीवन, आणि म्हणून आपला हा ग्रुप एक यशस्वी होत आहे. आपण भविष्य काळामध्ये एक एकांकिका पुस्तिका काढता, विशेषांक काढता, तर दत्तकृपेने मला थोडेसे अंग आहे साहित्यिकाचं, तर मी शब्दांकन करण्याचं काम असेल किंवा अन्य काही काम असेल, संकलनाचं काम असेल आणि जाहिरात मिळवून देण्याचं काम असेल, मदत करण्याचं काम असेल, लेख लिहिण्याचं काम असेल, त्यामध्ये मी निश्चित योगदान देईन. आपल्या ग्रुप क्लास माझ्या कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा आणि कुटुंबाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. कारण हा सकाळी सकाळीच तसे आम्ही आंघोळ न करता आलेले माणसं आहोत, कारण सूर्यवंश आहोत की त्यामुळे प्रश्न असं निर्माण झाले की आपलं सकाळी 7ला जायचं, म्हणजे संजीव एव्हरग्रीन आहे, 24 तास पळतो, कष्ट करतो, धावपळ करतो आणि सारख्या क्षेत्रामध्ये सुखदुःखाचा वाटेकरी असणार आहे आणि त्याच्या नेतृत्वात आपण काम करता, आता आपण नेते आहात आणि आपण जे काम करताय चांगलं काम करत आहात, पवित्र काम करत आहात. मी व्यक्तिशः माझ्या कुटुंबाच्या वतीनं आपल्या भविष्याच्या रजत महोत्सव वर्षाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनस्वी आभार मानतो.
तर्फे यांचा जो हा उपक्रम आहे, त्यांच्या सदस्यांचा, त्यांच्या जे हितचिंतक आहे त्यांचा वाढदिवस निरनिराळे कार्यक्रम साजरे करण्याचा जो उपक्रम आहे तो अत्यंत उपस्कृत येतो. आणि आज त्यांनी आमचा मोहिते सर, नंतर मुन्ना वाघसकर, माझा जो वाढदिवस साजरा केला याच्या प्रथमतः या ग्रुपचे मी आभार मानतो. आणि या ग्रुप आता यांनी सांगितलं की यांचा काय विशेषांक 25वा वर्धापन दिन आहे, तर त्यांना त्यांच्यासाठी जी काही मदत लागेल म्हणजे त्यांना लेख लिहिण्याची आम्ही जरूर 100% तुम्हाला आम्ही आमचे लेख देऊ. आणखीन काही मदत लागली, थोडीशी आर्थिक मदत आमच्यातर्फे काही जी काही करता आली ती पण आम्ही जरूर करू. आणि या संजू सपकाळमुळं की हा जो मॉर्निंग ग्रुपचा संस्थापक तोच आहे खरं, तर त्याच्यामुळेच त्यांनी हा मॉर्निंग ग्रुप केला. आता आम्ही पूर्वी फिरत असताना जाते आता हरदिन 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 मॉर्निंग असं म्हणत होतो आणि आता त्यांनी त्याचं रूपांतर त्या ग्रुपमध्येच केलं आणि ह्या ग्रुपला इतका चांगला प्रतिसाद मिळतो, एवढे इतके सदस्य याचे आहेत आणि याचं बघून आज आनंद वाटतो की हा आणखीन याचा पुढं थोडासा आणखीन मोठा मोठा वटवृक्ष हो, हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.